आगामी निवडणुकात आघाडी न झाल्यास स्वबळावर लढणार: जयंत दिंडे. आगामी निवडणुकीसंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने येवल्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक संपन्न झाली. यावेळी दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. याप्रसंगी मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते व इच्छुक उमेदवार उपस्थित होते. यावेळी आघाडी न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आगामी निवडणुका स्वबळावर लढेल, असे यावेळी संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी सांगितलंय.
आज येवला तालुक्यातील येवला नगर परिषद आणि येवला तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे ज्यांना उमेदवारी करायची आहे अशा इच्छुकांची या ठिकाणी एक साधारण तोंडओळख झाली. खरे इंटरव्ह्यूज, मुलाखती तिकीट वाटपाच्या दरम्यान पुढे होतच राहतील, परंतु एकंदर प्रतिसाद बघितला तर नगर परिषदेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे इच्छुकाचा प्रतिसाद अतिशय चांगला या ठिकाणी मिळालेला आहे. एक युतीचा आघाडीचा धर्म म्हणून शिवसेनेचा संपर्क या नात्याने उद्धव साहेबांनी जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, आघाडीतले घटक पक्ष जर आघाडी करू इच्छित असले तर यात मी स्वतःहून पुढाकार घेऊन आदरणीय माणिक शिंदे साहेब आणि पटणी साहेब तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पदाधिकारी आहेत यांच्याकडे आजच्या आज मी स्वतःहून जाऊन आघाडी करायची, कशी करायची, त्यांची काय इच्छा या संदर्भात आहे या दृष्टीने त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि समजा इच्छा जर झाली त्यांची आघाडी करण्याची तर त्या दिशेने आम्ही निवडणुकीची तयारी करू. आणि समजा नसेल, ते जर स्वबळावर लढणार असतील तर निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्याकडे संघटन कौशल्य, जनतेचं मनो हे आमच्या बाजूने असल्यामुळे आम्ही स्वयंपूर्ण सुद्धा लढायला या ठिकाणी सिद्ध आहोत.